ऑफिस बॉयने सोनाराच्या दुकानातून केली एक कोटी तीस लाखांची चोरी. ठाणे पोलिसांनी माउंट आबूच्या जंगलातून आणलं पकडून. आपल्या मालकाच्या दुकानात दागिन्यांची चोरी करून फरार झालेल्या एका सेल्स बॉयच्या ठाणे पोलिसांनी मोठ्या शिताफीनं मुसक्या आवळल्यात व त्याला गजाआड केलाय. आरोपीने पकडले जाऊ नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु पोलिसांनी महत् प्रयासाने रा त्याला राजस्थानमधील माउंट अबू येथून अटक केली आहे. ठाण्यातील नामवंत विरासत ज्वेलर्स या सुवर्णपेढीचे मालक यशवंत पुनमिया यांनी आपल्या दुकानात तब्बल एक कोटी तीस लाख रुपयांची चोरी झाल्याची तक्रार नौपाडा पोलिसात केली. दुकानातील सेल्स बॉय म्हणून काम करणारा एकोणतीस वर्षीय विशाल सिंग राजपूत यांनी दुकानात अकरा मे रोजी तब्बल एक हजार आठशे सत्तर ग्राम सोन्याचे दागिने घेऊन पोबारा केला होता. पोलिसांना आपला कोणताही पत्ता मिळू नये यासाठी आरोपी मोठ्या हुशारीने कार्यालयातील आधार कार्ड आणि इतर कागदपत्र घेऊन पळाला होता. पोलिसांनी जवळपास शंभर सीसीटीव्हीचे फुटेज तपासल्यानंतर आरोपी तब्बल आठ ते दहा रिक्षा बदलून वसई येथे पळून गेल्याचं निदर्शनास आलं. पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी त्याने आपला मोबाईल मुंबईकडे जाणाऱ्या ट्रकमध्ये फेकून दिला. पोलीस माग काढत गुजरात आणि राजस्थानपर्यंत पोहोचली व त्यांनी आरोपीचा माग काढण्यास सुरुवात केली. पोलिसांना आपला थांगपत्ता लागू नये यासाठी आरोपी कोणत्याच लॉजमध्ये न राहता राजस्थानातील माउंट अबू या जंगलामध्ये वास्तव्य करून होता. दिवसा तो घनदाट जंगलात लपून राहत असे व झोप पूर्ण करण्यासाठी रात्री कोणत्याही बसने प्रवास करत असे. अखेर दोन जून रोजी पोलिसांना आरोपी माउंट अबूच्या जंगलात लपून बसल्याचं कळताच तपास अधिकारी भांगे आणि त्यांच्या टीमने त्याचा पाठलाग करून त्याला अटक केली आहे. त्याच्याकडून तब्बल एक कोटी सव्वीस लाखांचे दागिने देखील जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. दरम्यान न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने या आरोपीला बारा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अशा प्रकारे पोलिसांना गुंगारा देऊन एवढी मोठी रक्कम घेऊन पोबारा करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला अखेर पोलिसांनी जेरबंद केलाय.
की त्यांच्या दुकानामध्ये ऑफिस बॉय आणि सेल्समन म्हणून विशालचंद राजपूत म्हणून विशाल सिंग राजपूत म्हणून जो काम कामगार कामाला होता, त्यांनी त्यांच्या दुकानातून विश्वासघात करून जवळपास अठराशे सात ग्रॅम वजनाचे दागिने, ज्याची किंमत साधारणतः एक कोटी तीस लाख रुपये आहे, ते चोरी केलेले आहेत. तर या संदर्भात आपण नौपाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक सहाशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या त्या गुन्ह्याचा तपास नौपाडा पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटनीकरणाचे अध्यक्ष सॉरी अधिकारी जे आहेत ते सपोनी मंगेश भांगे यांनी सदरचा गुन्ह्याचा तपास केलेला आहे. तर सदर सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आरोपीची माहिती जेव्हा आम्ही काढली तेव्हा असं लक्षात आलं की आरोपीवरती पूर्वी देखील एल टी मार्ग पोलीस स्टेशन येथे एक चोरीचा गुन्हा दाखल आहे आणि आरोपीचा शोध घेत असताना आम्ही जवळपास शहरातील ठाणे शहरातील शंभरहून अधिक C C T V footage तपासले. तर सी सी टी व्ही फुटेजमध्ये असं निदर्शनास आलं की आरोपी हा जवळपास ठाणे ठाणेपासून त्यांनी वसईपर्यंत प्रवास केलेला आहे आणि जवळपास त्यांनी आठ ते दहा रिक्षा बदलल्या आहेत. तसेच त्यांनी राज्याबाहेरही प्रवास केलेला आहे. तर गुजरात आणि राजस्थान येथे देखील त्यांनी गेल्याचा निदर्शनास आलेला आहे. तर गुन्ह्याचा तपास करत असताना सपोनी भांगे जे आहेत त्यांना अशी माहिती मिळाली की आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरात लपून बसलेला आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही माउंट आबू परिसरात त्यांनी आरोपीचा शोध घेतला आणि आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरातील जंगलामध्ये वेषांतर करून राहत होता. दिवसा तो वेषांतर करून राहत असे जंगलामध्ये आणि रात्री तो बसने प्रवास करत असे. आरोपीची विशेष मोडस अशी होती की त्याने लॉजवर कधी तो राहिलेला नाही किंवा त्याचा मोबाईल त्यांनी वापरलेला नाही. त्याने त्याचा मोबाईल जो आहे तो त्याने मुंबईमधूनच एका चालत्या ट्रकमध्ये त्याने ठेवलेला होता, जेणेकरून पोलिसांना त्याचं वेगळं लोकेशन मिळेल. परंतु अत्यंत शिताफीने आमची तपासाची टीम जी आहे, मंगेश भांगे आणि त्यांची टीम, यांनी अत्यंत शिताफीने त्याला माउंट आबू परिसरातून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी चोरी केलेल्या मालापैकी जवळपास पंच्याण्णव टक्के मुद्देमाल सतराशे सतराशे पंचेचाळीस ग्रॅम मुद्देमाल जो आहे एक कोटी सव्वीस लाखाचा तो हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्याला किती दिवसाची कोठडी आहे, पोलीस कोठडी?
त्याला सात जून रोजी अटक करण्यात आलं होतं आणि बारा जूनपर्यंत पोलीस कोठडी आहे.
त्याचा प- आ- जुना काही बॅकग्राऊंड आहे का?
आरोपीवरती एक पूर्वीचा दोन हजार सोळाचा एल टी मार्ग पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा दाखल आहे.
मॅडम, यापूर्वी त्यांनी चोरी केली होती, त्याचे कुठले साथीदार आत्ता आहेत का त्याच्याबरोबर?
अशा
नाही, सध्या सदरचा गुन्हा त्यांनी एकट्यानेच केलेला आहे.
मॅडम, असे अ, जे कामगार अ, या ठिकाणी कामाला ठेवतात त्याबद्दल ज्वेलर्स असोसिएशनला काय आव्हान कराल?
ज्वेलर्स असोसिएशनला माझं हे आव्हान आहे की त्यांनी कोणतेही कामगार कामावर ठेवताना कृपया त्याची पार्श्वभूमी तपासावी, जेणेकरून अशा घटना टाळता येतील.
मॅडम, मागे देखील आपल्या हद्दीत अशाच प्रकारची चोरी झाली होती. त्या देखील जो आहे नोकराचा जो आहे ह्या चोरीमध्ये समावेश होता. कशा प्रकारे जे आहे कामगार ठेवण्यापूर्वी न पाल मालकाने जे आहे खबरदारी घेतली पाहिजे?
मालकांनी मी असं त्यांना आवाहन करेन की पोलीस व्हेरिफिकेशन करावं. त्यांच्याकडे जे कामगार आहेत त्यांचे काही गुन्हेगारी रेकॉर्ड वगैरे पूर्वीचं आहे का, त्यांनी असे काही प्रकार केलेत का, जेणेकरून ज्या अशा होणाऱ्या घटना असतील तर टाळता येतील.
पण आरोपी शिक्षण काय होतं? तुम्हाला काय होतं?
आरोपी हा दहावी शिक्षण झालेलं आहे त्याचं. मालकांनी मी असं त्यांना आवाहन करेन की पोलीस व्हेरिफिकेशन करावं. त्यांच्याकडे जे कामगार आहेत त्यांचे काही गुन्हेगारी रेकॉर्ड वगैरे पूर्वीचं आहे का, त्यांनी असे काही प्रकार केलेत का, जेणेकरून ज्या अशा होणाऱ्या घटना असतील तर टाळता येतील.
पण आरोपी शिक्षण काय होतं? तुम्हाला काय होतं?
आरोपी हा दहावी शिक्षण झालेलं आहे त्याचं.